सुस्वागतम. जयश्री वाड्यात सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. वाडा वाडा म्हटलं तर एकत्र कुटुंब पद्धती. याच वाड्यात अनेक कुटुंबात अनेक महत्त्वाची तत्व, मूल्ये, भावनांचं बीज पुढच्या पिढ्यांमध्ये रुजवले जाते. आज वाढत्या शहरीकरणामुळे जगण्याची गती बदलली आहे. जागेचा अभाव, आपापसातील वाद, मतभेद आणि प्रायव्हसीमुळे विभक्त कुटुंब पद्धती वाढत चालली आहे. यामुळे एकटेपणा, मतभेद, गरजा वाढत असून एकत्र कुटुंबात मिळणारे मूल्य शिक्षण, आदरातिथ्य, प्रेम, आपुलकी अशा अनेक भावनांचा आताच्या पिढ्यांना विसर पडत चालला आहे. विभक्त कुटुंब पद्धतीचा परिणाम म्हणजे वर्षावळ. तू खर्च करतो तर मी का करू, यावर्षी मला वेळ नाही, अशा अनेक कारणबाबी वाढीस लागल्या. यातून कुठेतरी आपले सण, संस्कृती, प्रथा, रूढी कॉम्प्रोमाइज होत चालल्या आहेत का? मोबाईलमध्ये गुरफटून गेलेल्या पिढीला याच्यापासून अंतर पडले आणि कालांतराने विसरही पडेल. आज ग्रामीण भागातले आमचे वाडे, घर, वाड्या आज ओसाड पडल्या आहेत. गरजपूर्तीसाठी स्थानिकच आज चाकरमानी झाले आहेत. शहराच्या ठिकाणी आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी गेले आहेत. त्यामुळे ग्रामीण कुटुंब व्यवस्था आणि जीवनशैली कुठेतरी नाश पावत चालली आहे. मायग्रेशन, बेरोजगारीने ग्रामीण पिढ्या अनेक वर्ष ग्रासल्या आहेत. मूर्तीवरील दागिन्यांची सजावट ही महिला सशक्तीकरण विषयाला धरून आहे. देशभरात झालेल्या महिला बलात्कार, अत्याचाराचा विरोध, महिलेला स्वातंत्र्य, व्यक्ती अभिव्यक्ती, विचार इत्यादी आणि स्तन कर्करोग म्हणजेच ब्रेस्ट कॅन्सरबद्दल जनजागृती याबद्दल आहे.